नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल थाळी बनवतोय. तर ही थाळी अगदी आपली नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि घरातल्याच साहित्यात अशी होणारी थाळी आहे. तर या थाळीमध्ये आज आपण जिरा राईस, डाळ, पुरी आणि कोल्हापुरी पनीरची भाजी बनवतोय. तर ही थाळी तुम्ही पाहुणे आले असतील किंवा तुमच्या घरी बड्डे असेल त्यावेळेला किंवा सणासुदीच्या वेळेला आपण अगदी एका तासाच्या आत ही थाळी बनवू शकतो. तर ही थाळी तुम्हाला नक्की आवडेल. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला लगेच आपण सुरुवात करूयात. तर इथे मी आता आपण सगळ्यात आधी कुकर लावून घेऊयात. तर मी इथे कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी डाळ घातलेली आहे तुरीची. तर डाळ आपल्याला चांगली अशी धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने. त्यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या डब्यामध्ये आपण भात बनवणार आहोत, म्हणजे आपल्याला यामध्ये जिरा राईस बनवायचा आहे. तर एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ते तांदूळ आपल्याला चांगले असे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण जिरा राईस बनवतो आहे तर मी जिरे यामध्येच घालणार आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तर या पद्धतीने आपण जिरा राईस बनवला तर खूप छान होतो. तर ही ट्रिक जिरा राईस बनवण्याची तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपण कुकर लावून घेऊयात. हे सर्व मिश्रण मीठ घातलेलं, तेल घातलेलं आणि जिरे घातलेले चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि कुकरला लावून घ्यायचं आहे. तर कुकरच्या आपल्याला इथे 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी कुकर बंद केलेले आहे. आता आपल्याला याच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण 2 मोठे कांदे बारीक असे मी कट करून घेतलेले आहेत. तर कांदे आपल्याला कमी गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहेत. तर मी इथे तेल घातलेलं आहे 2 पळ्या. आता यामध्ये अद्रक आणि लसूण घालायचं आहे. हे घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला कांद्याला चांगलं असं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला कांदा लाल असा नाही करायचा आहे. तर यामध्ये आता मी 1 चमचा धणे घातलेले आहेत. तर धन्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे धने नक्की घाला.
तर धने छान असे परतले की त्यामध्ये थोडेसे मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत. तर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकतात किंवा एखादा नसेल तरीसुद्धा चालेल. तर आता इथे 1 चमचा तीळ घातलेले आहेत आणि थोडी खसखस घातलेली आहे. तर यामुळे काय होतं, तीळ आणि खसखसमुळे भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे नक्की घाला. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मी इथे 2 ते 3 लाल मिरच्या घातलेल्या आहेत किंवा तुमच्याकडे काश्मीरी मिरची असेल तर तीसुद्धा घाला तरीसुद्धा चालेल. आणि इथे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, तर खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं की छान असं खोबरं परतलं जातं, त्यामुळे मी इथे असं बारीक असं खिसून घेतलेलं आहे. तर आता हे सर्व आपल्याला चांगलं असं परतून घेतलं की यामध्ये 7 ते 8 काजू घातलेले आहेत. तर मी काजू थोडा वेळ भिजत घातले होते, यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते किंवा मग आपल्याला मलाई किंवा क्रीम घालायची यामध्ये गरज पडत नाही. आता टोमॅटो घातल्यानंतर याला 2 ते 3 मिनिटासाठी चांगलं असं आपण परतून घेणार आहोत. कांद्याला जास्त असं पण आपल्याला लाल नाही करायचं आहे, हलकंसं कलर चेंज होईपर्यंत हे पहा अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मसाला काढलेला आहे बाजूला. आता याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि कांदा, शिमला मिर्च अशी बारीक कट करून घेतलेली आहे. अगदी आपण बाहेर खातो ना त्याप्रमाणे याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे आणि हलकंसं 70 ते 80% आपल्याला याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, कारण हे भाजीमध्ये सुद्धा नंतर शिजणार आहे, त्यामुळे जास्त असं याला ओव्हरकुक नाही करायचं. आता इथे पनीर घेतलेलं आहे. पनीरचे असे मी स्लाइस करून घेतलेले आहेत मोठे मोठे, याला धुवून असं बारीक कट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हे लाल तिखट कलरचं आहे, काश्मीरी मिरची आहे, फक्त कलरसाठी घातलेलं आहे हे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे आणि हलकंसं याला 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर पनीरला या पद्धतीने जर आपण परतून घेतलं तर भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे नक्की याप्रमाणे परतून घ्या. तर आता इथे मी दुसरी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे, जिरे घातलेले आहेत आणि 2 तेजपत्ता घातलेला आहे. तेजपत्ता घातल्यानंतर आपल्याला इथे बारीक कट केलेला एक कांदा घातलेला आहे. तर कांदा आपल्याला इथे 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. आता कांदा घातल्यानंतर सुद्धा मी इथे 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत, कारण आपण पनीर कोल्हापुरी बनवतोय, तर यामध्ये हे थोडं स्पायसीच असतं, त्यामुळे इथे 2 मिरच्यासुद्धा मी घातलेल्या आहेत. तर आता इथे थोडंसं लाल तिखट, हळद आणि किचन किंग मसाला घातलेला आहे 1-1 चमचा. तर हे सर्व घालून आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण हा वाटलेला मसाला घालणार आहोत. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण इथे कमी जास्त करू शकतात, कारण ही पनीर कोल्हापुरी आहे त्यामुळे ही भाजी थोडी स्पायसीच असते. तर आता हे सर्व मिश्रण इथे मी चांगलं असं आपल्याला कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जेवढा आपण हे मसाला कमी गॅसवरती छान असा परतून घेऊ तेवढी भाजीला छान अशी टेस्ट येते, चव येते. त्यामुळे कमी गॅसवरती हे मिश्रण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, इथे जे आपण पनीर फ्राय करून घेतलं होतं तर ते घालायचं आहे आणि याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे सर्व मी पनीर यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही भाजी याची ग्रेव्ही अशी घट्टच असते, दाटसरच असते या पद्धतीने. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकतात. मी थोडंसं घातलेलं आहे. आणि पाणी घालताना शक्यतो गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करा, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि वरती तरीसुद्धा येते. आता इथे मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि एक 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तर हे पहा, तयार झालेली आहे आपली पनीर कोल्हापुरी. तर आपल्या कुकरच्या पण 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण चेक करूया आपला जिरा राईस आणि डाळ शिजलेली आहे की नाही ते. हे पहा, मस्त आपला जिरा राईस तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता डाळ पाहूया. तर डाळ पण छान अशी शिजलेली आहे. तर आता हे दोन्ही पण आपण साईडला काढून ठेवूयात. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण पापड तळून घेणार आहोत. मी पापड तळल्यानंतर लगेच इथे पुऱ्या पण बनवून घेणार आहे. मी कणिक मळून ठेवली होती आधीच. तर हे पहा, आता पापड आपण काढून घेऊया साईडला.
आता त्याच तेलामध्ये आपण इथे पुऱ्या तळून घेणार आहोत. तर तुम्हाला पुऱ्यांचा व्हिडिओ किंवा मग पुऱ्यांची रेसिपी जर हवी असेल, पुऱ्या कशा बनवायच्या, तर त्यासाठी मला कमेंट करा, मी तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर हे पहा, आपल्या पुऱ्या पण तळून झालेल्या आहेत, मस्त अशा टम्म आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. तर ही थाळी अगदी झटपट आणि लवकर अशी होणारी आहे. तर या रक्षाबंधनला तुम्ही पण ही रेसिपी, ही थाळी नक्की ट्राय करा. तर हे पहा, तयार झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. तर चला आपण थाळी बनवून घेऊयात. तर इथे मी जिरा राईस काढून घेतलेला आहे. पनीरची भाजी, कोल्हापुरी पनीरची भाजी खूप छान होते. आता इथे डाळ पण घेतलेली आहे, थोडं सलाड घेतलेलं आहे आणि पुरी घेतलेली आहे. आणि मी इथे घरीच बनवलेला कलाकंद, तर मी याची रेसिपी कालच चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्हाला तो जर पाहायचा असेल कसा बनवलेला आहे तर तुम्ही नक्कीच पाहू शकतात. तर हे पहा, तयार झालेली आहे आपली रक्षाबंधन स्पेशल एका तासात होणारी थाळी. अगदी ही थाळी झटपट अशी होते. तर ही थाळी तुम्ही पण या रक्षाबंधनला नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की ही आजची थाळी तुम्हाला कशी वाटली ते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.